धंदा. रंग माझा गोरा, जशी मी चवळीची शेंग. यांच्या कुशीत येईल बाई मला पटकन पेंग.
हे मावशे, आता हिला राहत नाही, कापायचा हिला संसाराचा कांदा.
सोबत घेतलंय मी ताट. अगं मावशे, लगीन करून दे ना माझं यंदा.
वा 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 वा.
हा हा, हनुमान कुठला?
मावशे.
नाही, मेलीचं बघावं तोंड फुगलेलं असतं. ही कोण?
मी चंद्रा.
चंद्रा, पटकन नाव घेऊन टाक बघू.
घेते घेते. म्याव म्याव करी वरच्या डोंगरी, म्याव म्याव करी वरच्या डोंगरी, तिकडून आली बघा माझ्या नवरोबाची स्वारी. आई शप्पथ सांगते तुम्हाला, लय पिळवटतोय मिशा, पण ठेवलंय मी त्याला माझ्या मुठीत. थंडगार लोणी घेतलं मी माझ्या घागरीत.
वा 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 वा.
छान, छान. अगं पण मी काय म्हणते, तुम्ही चालत मथुरेच्या बाजाराला, मग एवढा मोठा माठ कशाला घेतलेला?
मावशे.
एवढा सगळा थाटमाट कशाला केलेला? काय काय नाव काय तुझं?
माझं नाव तारा.
तारा तारा री रा रा ढिंचा ढिंचा.
ए तारा री रा रा ढिंचा ढिंचा, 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 ए तारा.
जास्त तारा रारा करू नको, नेसान सुगडा पडला तर सगळं ढिंचा ढिंचा होईल. नाव घ्या पटकन, चाल.
घेते घेते.
ये.
ऐका हा, डोक्यात गजरा सगळ्यांच्या नजरा. ऐकलं का?
हो.
डोक्यात गजरा सगळ्यांच्या नजरा, मग बाई मला नसते कसली चूत, मी घेऊन निघाले एकदम निरसदूत. वा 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 वा.
छान. आहे साईज मोठी, पण नाव छोटच घेतलं तिने. होय की नाही? नाव काय तुझं? हो, नाव काय तुझं? ही मोनी आहे काय?
आम्हाला काय माहित?
तुमच्यावर आली आहे ना? बाई, नाव काय तुझं? मोनी आहे, मोनी आहेस तू? चल. ही मोनी नाही, ही बजरंगी भाईजान मध्ये मुन्नी आहे.
मग?
चला पाकिस्तानात नेपाळात जाऊया.
मावशे.
मला वाटलं नेपाळी आहे की काय.
मावशे, अगं ती राधा आहे, राधा.
ही राधा होय. राधा, पटकन नाव घे आणि वाटोला करून टाक मग.
मावशे.
वाटोला वेटोला वेटोला नाव घे.
घेते घेते.
घे बरं.
नेसले मी साडी मी त्याची अन तो माझा. नेसले मी साडी मी त्याची अन तो माझा. त्याच्या संगतीशिवाय हा खेळ आहे आधा. माझ्या माठात घेतलं मी दही, माझ्या माठात घेतलं मी दही. तूच माझा सखा अन मीच तुझी राधा.
वा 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 वा.
छान छान छान, मस्त नाव घेतले. अगं पण तुम्ही काय घेतलं काय नाही घेतलं सांगितलं नाही मला. सांगा पटकन काय घेतलं की नाही ते. काय घेतलं?
सांगतो.
मी बाई घेतलं दही.
मी बाई घेतलं दूध.
वा.
मी बाई घेतलं लोणी.
हा.
आणि मी बाई घेतलं ताक.
मग चला बाजाराला.
ए मावशे,
माझ्या थांब.
का आता काय झालं?
तू काय घेतलंस?
अगं
मी काय घेणार? माझा खरवस.
मावशे,
मावशे
काय कोणाची?
तुझी.
मग खरवस कोणाचा?
तुझा.
तुझा.
त्याच बोलले ना मी.
असू दे, आता नाव घे, तूच राहिलीस.
होय काय? मग ऐका.
हा.
काय रे चुकताय हा?
परत घे, परत परत घे, परत.
ऐका.
हा.
अगं परत चुकलं.
आम्ही याला काले वाजवत नाही. अरे मला कोण वाजवणार? कोणी बघितलं पटापट वाजवतो. याला जो वाजव.
ए मावशे,
अगं तिकडं कुठं निघाली?
पटकन जाऊन येते हा.
ए मावशे,
त्या देवळात रात्री पत्ते कोण कोण फुटतात ते बघून येत होते.
काय नको, नाव घे.
ऐका ऐका. हा, मिणमिणच्या दिव्यात तेल घालते खडाभर.
हा.
मिणमिणच्या दिव्यात तेल घालते खडाभर. बाबूरावांचं घेते नाव बसून त्यांच्या
ए मावशे.
शेजारी.
हा.
तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला वाटलं.
ए! अरे ते अर्धवट राहिलं.
हा.
मिणमिणच्या घरात मिणमिणच्या दिव्यात तेल घालते खडाभर दुपारी आणि बाबूरावांचं नाव घेते बसून त्यांच्या शेजारी.
हा. हा.
यांनी तोंडा बघा कशी सगळं समजतं यांना. चला पटकन माझ्या बरोबर. चला बाजार.
दही घ्या दही, लोणी घ्या लोणी, दही घ्या दही, लोणी घ्या लोणी.
दूध घ्या दूध, दूध घ्या दूध.
अगं मावशी थांब.
नेहमी कायम थांबवते ही बहुतेक दादर पॅसेंजर मध्ये जन्माला आली आहे.
ए मावशी.
हा काय काय थांबवते कशाला?
अगं मावशी, एवढा मोठा मथुरेचा घाट आपल्याला चढायचंय.
हो गाणं
गाणं म्हण.
तुझ्या आईची गाणं म्हण.
ये! गाणंच म्हणते ऐका.
जाऊ चला, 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 जाऊ चला. मिळून पोरी पोरी घेऊनी संगे या मावशीला, मिळून पोरी पोरी घेऊनी संगे या मावशीला. जाऊ चला, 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 जाऊ चला. मथुरेचा घाट, अवघड ही वाट, तळा मारुनी काना, होळीला फुले माठ, होळीला फुले माठ, होळीला फुले माठ. जाऊ चला, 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 जाऊ चला. मिळून पोरी पोरी घेऊनी संगे या मावशीला, मिळून पोरी पोरी घेऊनी संगे या मावशीला. जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला.